रोल. भारत हा जम्बू देश आहे आणि जम्बू देश हा रानवन फुलांनी फ फुललेला फळलेला हा देश. या देशामध्ये जेव्हा वसंत ऋतूमध्ये पळस फुलायला लागतो आणि मग आदिवासींचे पाय थिरकायला लागतात आणि एक गीत गायला लागतात. रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाची पिंग्या डोळ्यात नाच मोराचा हा चाले, नाच मोराचा हा चाले, लागे भंगऱ्या हाताची चाऊल, कळपातल्या हरणीले कशी पडली ही भूल, माय अंगी नदी काठी, माय अंगी नदी काठी, तिचं चाले रोज न्हान धुन, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रात जाये सुनी सुनी चाले स्वप्नाचा रवंथ, रात जाये सुनी सुनी चाले स्वप्नाचा रवंथ, वाघिणीच्या गळ्याले फुटे कोकिळेचा कंठ, अमृताचे थेंब पडे नागिणीच्या दातातून, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाची पिंग्या डोळ्यात नाच मोराचा हा चाले, फुले उधळूनी देता काटे दूर दूर सरे, फुले उधळूनी देता काटे दूर दूर सरे, वेदनेच्या जगराले फुटे चैतन्याचे झरे, नवतीचे कोंब फुटे सायडीच्या पंखातून, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाची पिंग्या डोळ्यात नाच मोराचा चाल.
Sir roll.
शिशिर ऋतू तो ओसरला की वसंताची चाहूल लागते. वसंताची चाहूल लागली म्हणजे पानं फुलं बहरायला लागतात. फुलं बहरायला लागले म्हणजे पळस फुलायला लागतो. पळस फुलायला लागला म्हणजे माणसाच्या मनातलं चैतन्य जागृत होते आणि त्या चैतन्याला उधाण येते आणि त्या संपूर्ण परिसर हा जणू काही सूर्यास्त झाल्यानंतर गुलाल उधळल्यासारखा तो परिसर दिसतो आणि आ त्याची लाली जणू काही आकाशात पसरलेली आहे असा भास संध्याकाळच्या वेळेस होत असतो. म्हणून लाली तिच्या गालाची अभयात पसरली, मस्ती चंद्र सूर्याची रूप पाहून जिरली, असं म्हणता येईल की या जीवनामध्ये पळसाचं जे चैतन्य वर्णन जे केलेलं आहे वेदामध्ये, वेदापासून तर उपनिषदापासून तर लोकगीतांमध्ये पळस हा माणसाच्या जीवनामध्ये आपण जर घेतलं तर जीवनाचं सत्यसुद्धा सांगितलेलं आहे की प माणसाचं जीवनाचा खरा अर्थ जो असेल, कुठेही गेले तरी माणसाला पळसाला पानं तीनच आहेत, असा जीवनाचा खरा अर्थ आहे की जग हा जगाच्या पाठीवरती कुठे दिलं गेलं तरी सुख दुःख जन्म मृत्यू हे सगळं नातं सांगणार हा पळस. या पळसाना हा परिसर बुलढाणाचा पळस बहरलेला आहे आणि याचा मनसोक्त आनंद इथले सर्व रसिक मायबाप घेत आहेत. धन्यवाद.